पुन्हा एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचे समस्त गायकवाड परिवार, समस्त देशमुख परिवार या दोन्ही परिवारातर्फे मी स्वागत करत आहे. आणि आपण लग्न सोहळ्याची सुरुवात ही छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करून म्हणणार आहोत. तत्पूर्वी आलेल्या सर्व मान्यवरांचे या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो. शिवशंभोंनी अवतार घेतला, सह्याद्रीचा सिंह गर्जला, राजा शिवाजी प्रकट झाला, राष्ट्र महान विद्येची खान, भाग्यवान देश हिंदुस्थान, शूरवीर येथे जन्म घेती ज्ञानवंतांची, हीच धरती संत ज्ञानेश्वर पाय रचिती. अशा या पुण्यभूमीमध्ये आलेल्या सर्व मान्यवरांचे, बंधू आणि भगिनींचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आरती हर्षिता नयन कुंभारकर या ताईला विनंती करतो, ती आरती म्हणून या ठिकाणी सुरुवात करणार आहे. सर्वांनी कृपया आपल्या पादत्राणे साईडला काढा आणि उभे राहून 2च मिनिटं या ठिकाणी सर्वांनी सहकार्य करा, ही नम्र विनंती. जय शंकर.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणार्यांताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. आर्यांच्या देशावरी म्लेंछांचा घाला, म्लेंछांचा घाला, आला आला सावध हो शिवभूपाला, हो शिवभूपाला, सद्गदिता भूमाता दे तुझ हा केला, दे तुझ हा केला, करुणारव भेदुनि तव हृदयन का गेला. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणार्यांताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. श्री जगदंबाजीत्सव शुंभादिक भक्षी, शुंभादिक भक्षी, दशमुख मरदुनि जी श्री रघुवर संरक्षी, रघुवर संरक्षी, ती पूता भूमाता म्लेंछाही छळता, म्लेंछाही छळता, तुझ विण शिवराया तिज कोण तुझा त्राता. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणार्यांताराया.
ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. त्रस्त आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो, शरण तुला आलो. परवशतेच्या पाशी मरणोन्मुख झालो, मरणोन्मुख झालो. साधू परित्राणाया दुष्कृतिनाशाया, दुष्कृतिनाशाया. भगवन भगवत गीता सार्थ कराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या अनन्य शरणार्यांताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर.